नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा खोकला अगदी सहजतेने घरच्या घरी लगेचच बरा करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. हा उपाय जो आहे ना तो तुम्हाला ऐकून थोडी गंमत वाटेल, परंतु हा उपाय जो आहे हा अगदी जुनाट आहे व रामबाण देखील आहे. आपल्या भारतीय परंपरेनुसार आपण जर बघितले तर आपले जुनाट जे लोक होते, जे पूर्वीचे आपले लोक होते, आपली आजी आजोबा पणजी हे घरगुती असे उपाय करून अगदी ठणठणीत राहत असत. तर असाच घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी एक ग्लास घ्या, यामध्ये थोडेसे सेंधव मीठ टाका किंवा सेंधव मीठ नसेल तर याऐवजी आपण रोजचे खाण्याचे मीठ देखील वापरू शकतो. तर 2 चुटकी हे मीठ व 2 चुटकी घरची हळद पावडर व यामध्ये टाकायचे आहे गरम गरम पाणी व हे छान मिक्स करून घ्या. व ज्या व्यक्तींना खोकला येत असेल अशा व्यक्तींनी हे पाणी अगदी हळूहळू आपल्या गळ्याला शेक लागेल याप्रमाणे पिऊन घ्यायचे आहे. हे कोमट असतानाच प्यायचे आहे, म्हणजे आपल्याला यापासून फायदा होतो. आणि हे पिल्यानंतर लगेचच याप्रमाणे खडी साखर घ्यायची आहे. तर ही खडी साखर घेताना जी मोठ्या खड्याची खडी साखर असते ती तुम्ही वापरू शकतात किंवा सर्वात बेस्ट म्हणजे ही दोऱ्याची खडीसाखर. ही दोऱ्याची जी खडीसाखर असते ना ही अगदी रामबाण आहे. यामुळे शरीरातील व्हिटॅमिन B12ची कमी देखील भरून निघते. शरीराला प्रचंड फायदे होतात, शरीराची उष्णता निघून जाते. आणि चॉकलेटप्रमाणे जर तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत चघळून चघळून ही खायला दिली ना तर कितीही भयंकर खोकला असो या त्रासापासून सहजतेने घरच्या घरी सुटका होते. म्हणूनच आपले पूर्वीचे जे लोक होते ते प्रसादात खडी साखरेचा वापर करत असत. दवाखाने कमी व घरगुती उपाय जास्त करून आपले आजी आजोबा अगदी ठणठणीत राहत असत. तर असो, याप्रमाणे खडी साखरेचा वापर करा व भयंकर खोकल्यापासून सहजतेने घरच्या घरी आराम मिळवा. व याच खडी साखरेला आपण धागेवाली मिश्री या नावाने देखील ओळखतो. आणि दररोज तुम्ही साखरेऐवजी या खडी साखरेचा वापर केला ना तर आपले शरीराचे वजन वाढणार नाही, शरीर मजबूत होऊन उष्णता देखील वाढणार नाही व अशा बऱ्याच लहान मोठ्या आजारांपासून सहजतेने आपली सुटका होण्यास यामुळे मदत होणार आहे व चहाच्या टेस्टमध्ये देखील कुठलाही बदल होणार नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा उपाय करा व आपल्याबरोबरच सर्वांचे आरोग्य जपा. तसेच लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.